महाराष्ट्रातील राजकारण गेल्या काही दिवसांपासून आपण राजकारणाची उलथापालथ पाहतो. जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ आहेत. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. प्रश्न घेऊन शिरूर भागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आक्रोश मोर्चा काढणार आहेत. जुन्नरच्या आमदारांची या संदर्भामध्ये भूमिका काय असणार आहे, त्यांना पाठिंबा असणार आहे का, आणि आमदार अतुल बेनके अद्याप तटस्थ अजित पवारांच्या सोबत जाणार की शरद पवारांची साथ करणार, समजून घेण्याचा प्रयत्न आहे. बेनके साहेब नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे आक्रोश मोर्चा काढणार आहेत. ह्या मोर्चामध्ये आपण सहभागी होणार का, पाठिंबा देणार का?
मी जुन्नर तालुक्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा लोकप्रतिनिधी आहे. मी शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी आहे. जिथं जिथे शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात एखाद्या जर भूमिका एखादा नेता जर मांडत असेल त्याचा मला कायम मी पाठिंबाच देणार आहे. आणि म्हणून केंद्र सरकारने जे कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळं कांद्यांच्या शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत किंवा त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे, किंबहुना दुधाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या जे डोळ्यामध्ये आसू आहेत त्यामध्ये काही प्रमाणामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न राज्य सरकारने जरी केला असला तरीसुद्धा शेतकऱ्यांचं मात्र त्यातून पूर्णतः समाधान झालेलं नाही. आणि म्हणून डॉक्टर साहेबांनी जो काही मोर्चा काढलेला आहे, माझा त्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून, मी पण एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, माझं ते कर्तव्य होतं, म्हणून माझा त्या मोर्चाला निश्चित प्रकारे पाठिंबा असणार आहे आणि मी त्या मोर्चाला भेट सुद्धा देणार आहे.